नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता इतका वाढणार, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणार मोठा निर्णय, तर समोर आली नवीन आकडेवारी. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. माहिती आवडल्यास शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचारी आणि पेन्शनधारक त्रेपन्न टक्के महागाई भत्ता कधीपासून लागू होणार याकडे लक्ष ठेवून आहेत. याच दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पुन्हा एकदा एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर ए I C P I निर्देशांकाच्या अर्धवार्षिक डेटावर अवलंबून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे डी ए आणि डी आर दर हे केंद्र सरकार दरवर्षी दोनदा सुधारित करत असते. ही वाढ दरवर्षी जानेवारी जुलैपासून केली जात असते. आता पुढील वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून होणार आहे, ज्याची घोषणा नवीन वर्षात सादर होणाऱ्या बजेटनंतर होण्याची शक्यता आहे. खरे तर दरवर्षी केंद्रातील सरकार मार्च महिन्यात जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढ करत असते. आता यानुसार जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा निर्णय मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होऊ शकतो आणि ही वाढ सातव्या वेतन आयोगाअंतर्गत करण्यात येणार आहे. सध्या अठ्ठेचाळीस लाख केंद्रीय कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना त्रेपन्न टक्के डी एचा लाभ मिळत आहे. आता पुढील डी ए जानेवारी दोन हजार पंचवीसपासून वाढवला जाणार आहे, जो ए I C P I निर्देशांकाच्या सहामाही डेटावर अवलंबून असणार आहे. आत्तापर्यंतची आकडेवारी पाहिली असता एवढे स्पष्ट झाले आहे की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किमान तीन टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता नव्या वर्षात छप्पन टक्केपर्यंत पोहोचणार आहे.